आज आपण करूया झटपट खिचडी, तांदूळ आणि तुरीची डाळ घेऊन. बाहेरून आल्यावर स्वयंपाकाला उशीर झालाय, तर आता करायचं काय, पटकन काय होईल, तेव्हा आपण करूया खिचडी तांदूळाची. त्याच्यात घालून तुरीची डाळ किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारची डाळ वापरू शकता. मुगाची डाळ, मसूरची डाळ, तुरीची डाळ किंवा मिक्स डाळी घालूनसुद्धा करू शकता. तेव्हा करूया झटपट खिचडी. 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी तुरीची डाळ ह्या प्रमाणामध्ये ही खिचडी करणार आहे. आता प्रथम 2 पाण्याने मी तांदूळ डाळ धुवून घेते. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. कांदा, कढीपत्ता, गाजर, टोमॅटो, फरसबी, कोथिंबीर, शेंगदाणे आणि हे खोबरं, लसूण, 2 चमचे लाल तिखट आणि गरम मसाला खिचडीत टाकण्यासाठी. चला तर मग आता झटपट खिचडी करून घेऊया. खिचडी आपण झटपट होण्यासाठी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी आपण कुकर थोडंसं 2 पळ्या तेल घेतलं आहे, त्याच्यात टाकून घेऊया मोहरी. मोहरी छान तडतडली आहे. जिरं, शेंगदाणे, कढीपत्ता, हळद, कांदा परतून घेऊया छान. अगदी अचानक ठरलंय, पटकन करायचं, त्यामुळे घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या टाकून घ्यायच्या. आपल्याकडे असेल टमॅटो, बटाटा, फ्लॉवर, गाजर, फरसबी, कुठली भाजी असेल त्या 2-3 भाज्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, ज्या घरात अवेलेबल असतील त्या. आता त्यात आपण ह्या भाज्या टाकून घेणार आहे. गाजर आहे, टोमॅटो आहे, फरसबी आहे. गाजर, टोमॅटो आणि फरसबी. बटाटा, फ्लॉवर, वाटाणा हे सुद्धा अवेलेबल असेल घरात तर ते तुम्ही टाकू शकता.
आता खिचडी आपल्याला झटपट करायची आहे पण टेस्टी करायची आहे हां, त्यामुळे आपण खोबरं लसूण वाटून घेतलं आहे, 2 चमचे गरम मसाला आणि 2 चमचे तिखट, त्यामुळे खिचडी एकदम टेस्टी होणार आहे. आता हे मी खोबरं लसूण, लाल 2 चमचे तिखट आणि घरात मी तयार केलेला गरम मसाला 2 चमचे, हे सगळं प्रमाण घेऊन हा मसाला मी आता खिचडीत टाकते. आता छान परतून घेऊया. खोबरं लसूण गरम मसाला यामुळे तर खिचडीला छान चव येते. ते सगळं मी वाटून घेतलं आहे आणि खिचडीत टाकलं आहे. आता आपण 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे, त्यामुळे आपण पाणी म्हणजे एकूण प्रमाण 3 वाटी झालं आहे. तेव्हा आपण पाणी पण 3 छोट्या भांड्याच्या प्रमाणात मी टाकणार आहे. आता प्रथम तुम्ही याच्यात तांदूळ परतून घेतले तरी चालेल किंवा पाणी टाकून घेतल्यानंतर तांदूळ टाकले तरीही चालू शकतं. तेव्हा मी आता ह्या मसाल्यामध्ये प्रथम 3 भांडी पाणी टाकून घेते. आता पाणी टाकल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, थोडी कोथिंबीर आणि हे घेतलेले तांदूळ डाळ मी त्याच्यात टाकून घेते. तांदूळ डाळ मी टाकून घेतले, मस्त मिक्स करून घेऊया. छान मसाल्याचा छान सुगंध येतोय. आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ देऊया. खिचडी तयार. तुम्हाला खूप कंटाळा आलाय, तुम्ही खूप दमलायत, तुम्ही बाहेरून आलायत, तुम्हाला खूप भूक लागली आहे, तेव्हा तयार करा झटपट 2 मिनिटात कुकरमध्ये खिचडी.
आता आपण सगळं एकजीव करून घेतलं आहे, तिखट, मीठ, खोबरं, लसूण, मसाला. आता आपण कुकरचं झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. आता हे सगळं कुकर लावायच्या आधी त्याच्यामध्ये 1 पोहा चमचे शेंगदाण्याचं तेल किंवा तुम्ही 1 चमचा साजूक तूप 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचं आहे. खिचडीला टेस्ट पण छान येते आणि खिचडी अशी छान मोकळी मोकळी होते, हलकी हलकी. ते तेल मी टाकून घेतलं आहे आणि आता मी कुकरचं झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या करून घेते. तेव्हा बघू शकता तयार झाली आहे मस्त झटपट एकदम छान मोकळी मोकळी खिचडी. तेव्हा आता ही खिचडी आपण सर्व करून घेऊया. याच्यावरती मस्त ताटात घ्यायची, मस्तपैकी साजूक तुपाची धार किंवा शेंगदाण्याचं तेल किंवा ते साधं कच्चं तेल आवडत नसेल तर गरम गरम फोडणीचं तेल तयार करायचं, त्यात 2-3 लाल मिरच्या फोडायच्या, मोहरी टाकायची, थोडं जिरं टाकायचं आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आणि ते कडकडीत तेल या खिचडीवर टाकून घ्यायचं आणि ती खिचडी खायला घ्यायची. तेव्हा तयार आहे तांदळाची छान मस्त खिचडी झटपट होणारी कुकरमध्ये. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तेव्हा ही बघा एकदम मस्त दाणा दाणा अशी मोकळी छान खिचडी तयार झाली आहे. त्याच्यावरती मी हे शेंगदाण्याचं तेल टाकणार आहे 2 चमचे साधं कच्चं. मी तुम्हाला म्हटलं तुम्ही कच्चं तेल जर वरून तुम्हाला आवडत नसेल तर साजूक तुपाची धार टाका, छान 2 चमचे साजूक तूप घ्या किंवा फोडणीचं तेल तयार करा, त्याच्यात 2-3 लाल हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या असं तेल कडकडीत तयार करून ते खिचडीवरती तुम्ही घ्या, तेही छान लागतं. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा छान मोकळी खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, ही बघा झटपट कुकरमध्ये तयार होणारी डाळ तांदळाची खिचडी.
एकदम सिंपल पण टेस्टी खिचडी. या खिचडीत तुम्ही सुक्या खोबऱ्याचे असे लांब लांब तुकडे करून सुद्धा टाकू शकतात, छान लागतात.